अकरा किलो कट्टी आहे क्विंटला दंड्याची जास्त कापण आहे आणि त्याच्यामध्ये भावामध्ये आज चौदाशे आहे तर लगेच बाराशे आहे पंचवीसशे आहे तर लगेच सतराशे अठराशे आहे असं म्हणजे एक दोन दिवसामध्येच चार चारशे पाच पाचशे रुपये भाव कमी होते राहणपूर आम्हाला सत्तावीसशे अठ्ठावीस रुपये दाखवते आणि इथं अठराशे सतराशे रुपयामध्ये शेतकऱ्यांची केळी चांगल्या एक्सपोर्ट होणारा माल इथं का घेत आहेत अशी जी लूट थांबण्यासाठी आम्ही वारंवार याच्यामध्ये चर्चासत्र घेत होतो आम्ही केळी पिकावर आमच्या परिसरामधलं मुख्य आणि नगदी पीक म्हणून शेतकऱ्यांचं केळी हे मोठं पीक आहे झिरो टक्के झिरो टक्के कमिशन लावावं शेतकऱ्यांचं कुंटलाला साठ रुपये घ्यायला लागले ते याच्यावर अनेक आमची मागण्या होत्या याच्यामध्ये तर कॅरेटचं शेतकऱ्यांना कसं आहे छोट्या छोट्या शेतकऱ्यांना डायरेक्ट कॅरेटचं वजन देवावं आणि त्याच्यावर पत्ती न लावण्याशी सुद्धा कॅरेटच्या गाडीवर एक कुंटल एका गाडी मागा असा असा त्यांना ला एक कुंटल पत्तीमध्ये पत्ती म्हणून पत्ती वजन काटल्या जाते हे चुकीचं आहे आणि बीजक टपाल हमाल ह्या नावाखाली दोन दोनशे पाचशे पाचशे रुपये लावून शेतकऱ्यांना ते पैसे घेतले जातात हे असले कुठलेही समजा शेतकऱ्यांच्या कष्टाचे घामाचं हे कुठेही समजा शेतकऱ्यांची कुळवण होऊ नये म्हणून आम्ही वारंवार याचा पाठपुरावा करत आहोत व्यापाऱ्यांनी समजा दंडेशाही मिटिंग करून त्यांची परस्पर आणि जे कोणीही नेमाचं व्यापाऱ्यांनी जे मोपून पत्ती लावल गाडीला एखाद्या व्यापाऱ्याने जर लावली त्याला एक लाख रुपये दंडा आकारू आणि आम्ही त्यांना कसल्याही प्रकारचं व्यापार लाईनमधून आम्ही हदपार करू या व्यापाऱ्यांनी मिटिंग घेऊन सगळ्या व्यापाऱ्यांना धमकावलेलं आहे हे कुठं तरी साहेबांच्या निदर्शनाच आम्ही दा आणून दाखवलं साहेब म्हणजे याच्यावर आपण ताबडतोब आपण अंमलबजावणी करूच म्हणले आणि एक एक लाख रुपये जे होतं म्हणले आमचे लोकनेते श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे श्रीजाताईंनी पुढाकार घेऊन यांना आम्हाला कलेक्टर साहेबांनीची वेळातला वेळ काढून आम्हाला बोलायला लावलं आम्हाला वेळ दिला कलेक्टर साहेबांनी